जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक पहिला, समास 8वा, सभास्तवन. आता सर्व प्रकारच्या आध्यात्मिक सभांना मी नमस्कार करतो. अशा सभेत मुक्ती सुलभ होते. तेथे ईश्वर आपण होऊन प्रेमाने तिष्ठत उभा राहतो. भगवान नारदाला सांगतात की नारदा, वैकुंठ, योग्यांचे हृदय किंवा सूर्य यांच्या ठिकाणी मी राहत नाही. माझे भक्त जेथे गायन करतात तेथे मी उभा असतो. मी वैकुंठात सापडत नाही, योग्यांच्या हृदयात आढळत नाही, तर माझे भक्त ज्या ज्या ठिकाणी गातात त्या त्या ठिकाणी नारदा मी उभा असतो. म्हणून सभा श्रेष्ठ मानावी. जेथे भक्त भगवंताचे गुणगायन करतात ते वैकुंठ समजावे. तेथे नामघोषांचा गडगडाट आणि भगवंतांचा जय जयकार गरजत असतो. प्रेमळ भक्तांचे गायन, भगवंताच्या कथा, हरिकीर्तने, वेदांचे व्याख्यान आणि पुराणांचे श्रवण हे कार्यक्रम आध्यात्मिक सभेमध्ये निरंतर चालू असतात. त्याचप्रमाणे परमेश्वराचे गुणानुवाद चालतात. परमार्थाच्या अनेक अंगांवर निरूपणे होतात व प्रश्नोत्तररूपी संवाद चालतात आणि आत्मविद्येमध्ये जे अनेक भेदाभेद आहेत त्यावर चर्चा चालते. त्यामुळे त्याबद्दल विचारमंथन होते. तेथे नाना प्रकारच्या शंकाकुशंकांचे निरसन घडते. त्यामुळे माणसाला समाधान होऊन त्यांचे मन तृप्त होते. तेथे चालणाऱ्या सुंदर भाषणांनी श्रोत्यांच्या मनामध्ये उपास्य देवतेची मूर्ती स्थिर होते. या सभेमध्ये पुढे वर्णन केलेले सभासद बसतात. भक्त, प्रेमळ, भाविक, सखोल ज्ञानी, सात्विक, रम्य व रसाळ गाणारे, निष्ठावंत, कर्मनिष्ठ, आचारनिष्ठ, दानशील, धर्मनिष्ठ, पवित्र, पुण्यशील, शुद्ध अंतःकरणाचे कृपाळू, योगी, विरक्त, उदास, नियमाने चालणारे, इंद्रिय निग्रही, तापसी, विरक्त, निस्पृह, बहुधा अरण्यात राहणारे, दंडधारी, जटाधारी, नाथपंथी, मुद्रा धारण करणारे वैष्णव, बालब्रह्मचारी, मोठे योगी, पुरश्चरण करणारे तपस्वी, तीर्थवासी, मन जिंकणारे महायोगी, जनात राहून जनापासून अलिप्त असणारे, सिद्ध, साधू, साधक, मंत्रयंत्र करून देणारे, एकनिष्ठ उपासक, गुणग्राही, संत, सज्जन, विद्वान, वेदज्ञ, शास्त्रज्ञ, महाजन, प्रौढ, सर्वज्ञ, निर्मळ समाधान करणारे, योगी, विद्वान, ऋषीश्वर, धूर्त, तार्किक, महाकवी, मनोजय केलेले मोठे मुनी, दिगंबर, ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, तत्वज्ञानी, पिंडज्ञानी अथवा शरीरज्ञानी, योगाभ्यासी, योगज्ञानी, उदासीन, पंडित, पुराणिक, विद्वान, वैदिक, भट, यजुर्वेदी पाठक, अति चांगले असणारे, वेदांचे मोठे ज्ञाते, याज्ञिक, अग्निहोत्री, वैद्य, पंचाक्षरी, परोपकार करणारे, भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांचे ज्ञान असणारे, बहुश्रुत, निरभिमानी, अपेक्षा नसणारे, शांती, क्षमा, दयाशील, पवित्र, सत्वशील, शुद्ध अंतःकरणाचे ज्ञानशील पुरुष, त्यांना पाहिले की देवाला पाहिल्यासारखे वाटावे असे उत्तम प्रकारचे मोठ्या योग्यतेचे अनेक सभासद आध्यात्मिक सभेत असतात. अशा सभेत शाश्वत कोणते व अशाश्वत कोणते याबद्दल सदैव विचारमंथन चालते. त्यांचा थोरपणा अलौकिक असतो. त्यांचे संपूर्ण वर्णन करणे अशक्यप्राय आहे. अशा तऱ्हेच्या सभेमध्ये परमार्थाची आवड असणारे लोकच बसतात. खरा परमार्थ त्यांना ऐकायला सापडतो. त्यामुळे सहजच लोकांचा उद्धार होतो. अत्यंत धीराची आणि सत्वगुणाने भरलेली, उत्तम गुणाने संपन्न अशी परमार्थप्रेमी मंडळी जेथे जमतात तेथे नित्य नवा स्वानंद भोगायला मिळतो. विद्यासंपन्न, कलासंपन्न, विशेष गुणसंपन्न, भगवंताच्या प्रेमाने संपन्न अशी चांगली माणसे जेथे एकत्र येतात, त्याचप्रमाणे प्रवृत्त, निवृत्त, प्रापंचिक, परमार्थी, गृहस्थाश्रमी, वानप्रस्थी, संन्यासी, वृद्ध, तरुण, लहान मुले, स्त्री, पुरुष वगैरे सगळेजण ज्या सभेत बसून आपल्या हृदयात भगवंताचे ध्यान करतात ती परमेश्वराला प्रिय असणारी माणसे समजावी. त्यांच्या संगतीने तत्काळ समाधान मिळते. त्यांना मी नमस्कार करतो. ज्या सभेमध्ये भगवंताचे अखंड कीर्तन चालते, जेथे हरिनामाचा गजर चालतो, त्या सभेला माझा नमस्कार असो. थोर पुरुषांनी पुष्कळ ग्रंथांमध्ये असे स्पष्टपणे सांगितले आहे की जेथे भगवंताच्या मूर्तीची अखंड उपासना चालते तेथे अनेकांना उत्तम गती लाभते. कलियुगामध्ये कीर्तनच सर्वात श्रेष्ठ उपाय आहे. जेथे कीर्तन चालते ती सभा श्रेष्ठ होय. कथा कीर्तन श्रवण केल्याने अनेक प्रकारचे वाईट विकल्प आणि संशय नाहीसे होतात. samas 8 aathava समाप्त.